जलपर्यटन आमच्याकडे मेहरुन तलाव आहे जळगावला आणि त्यामध्ये आपण बघतायत स्पीड बोट आहेत, बोट आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या इव्हेंट्स आम्ही या ठिकाणी तीन दिवसासाठी घेतलेले आहेत. टुरिझम खातं माझ्याकडे जवळपास आता एक वर्ष झालेलं आहे आणि या वर्षामध्ये खूप चांगले प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेत की जेणेकरून पर्यटन आमचं कसं वाढेल, maharashtra हा पर्यटनाच्या दृष्टीने नंबर एक कसा होईल. त्याचबरोबर कालच मी आपल्याला सांगितलं की आम्ही आता आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तसं आपल्याकडे गडकिल्ले आहेत, पुराणे जुने देवळं आहेत, अभयारण्य आहेत, पशुपक्षी आहेत, लेणी आहेत, थंडावेचे ठिकाण आहेत, सगळं काही आमच्याकडे आहेत आणि सुंदर असे समुद्रकिनारे आहेत. गोव्यामध्ये आणि आपल्यामध्ये जर तुलना केली तर गोव्यापेक्षाही सुंदर असे बीच आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. मोठे बीच त्यांच्यापेक्षा आपल्याकडे या ठिकाणी आहेत. पण दुर्दैवाने गेल्या इतक्या वर्षामध्ये एक सुद्धा फाईव्ह स्टार हॉटेल सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी निघालेलं नाही. कालच मी ते आपल्याला सांगितलं लोकसत्तेच्या एका कार्यक्रमामध्ये की आम्ही या तीन चार दिवसामध्ये हॉटेल ताज गेल्या तीस वर्षापासून ते प्रतीक्षेत होते की आम्हाला परवानगी कधी मिळेल, हे सगळे सोपस्कर कधी पूर्ण होतील. मी वर्षभरामध्ये चंग बांधला आणि ताज हॉटेलला आम्ही काल शेवटी परवानगी दिली. आता तीन चार दिवसामध्ये त्यांच्या कामाला सुरुवात होईल. एकशे वीस एकरमध्ये ते आपलं हॉटेल त्या ठिकाणी आता सुरू करतायत, बांधायला सुरुवात करतायत. त्याचबरोबर फोमेंटो एक मोठी कंपनी आहे आणि त्यांचं एक फाईव्ह स्टार हॉटेल तिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, पण गेल्या वीस बावीस वर्षापासून ते प्रतीक्षेत होतं, बांधून झालेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना सुरू करता येत नव्हतं. मी त्याला सुद्धा अतिशय अग्रक्रम दिला आणि तात्काळ लगेच त्याला सर्व पूर्तता करून, काय तांत्रिक बाजू पूर्ण करून त्या ठिकाणी आता परवा दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्याचं उद्घाटन करतो. अतिशय सुंदर असं हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेल त्या ठिकाणी त्या सिंधुदुर्गमध्ये आपल्या सेवेसाठी हजर झालेलं आहे. मला असं वाटतं की जोपर्यंत आम्ही चांगल्या सुविधा देणार नाहीत, सोयी देणार नाहीत, तोपर्यंत लोक त्या ठिकाणी पर्यटकही त्या ठिकाणी येणार नाही. पर्यटक आपल्याला माहिती आहे जगामध्ये अनेक देश आणि देशामध्ये अनेक राज्य हे फक्त पर्यटनावर चालतात. यातून नुसता आर्थिकच नाही तर रोजगार निर्मितीचं एक मोठं साधन, एक इंडस्ट्री म्हणून या ठिकाणी बघितलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता आम्ही नेव्हीकडून एक मोठी जहाज त्यांचं जे डिसमेंटल झालेलं होतं ते त्या ठिकाणी घेतलं. आता ते जहाज घेऊन आम्ही त्या ठिकाणी सिंधुदुर्गच्या किनार त्या ठिकाणी बुडवणार पाण्यामध्ये मध्ये होती आणि तिथे जाऊन मग स्कुबा डायव्हिंग त्याच्यावर ट्रीटमेंट करून खाली गेलं की नंतर त्या ठिकाणी त्याला शेवाळेल, त्याच्यावर ट्रीटमेंट करावी लागते. तिथे खूप समुद्रजीव जे आहेत, मासे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे त्या ठिकाणी, आणि स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून खाली समुद्राच्या तळाशी जाऊन ती पाहण्याची मजा एक वेगळीच असते. तोही प्रयोग आता आम्ही सुरू केलेला आहे. मला वाटतं पर्यटनाला जर न्याय द्यायचा असेल खऱ्या अर्थाने तर या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, महत्त्वाचे डेस्टिनेशन केले पाहिजेत आणि त्यातून एक चांगलं पर्यटन आमच्या या राज्यामध्ये येऊ शकतं. कारण आमचा आमचा maharashtra हा पर्यटनाच्या दृष्टीने मला वाटतं सर्वोत्तम देशामध्ये आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे.
जळगाव.